ऐ नमस्कार दोस्तानो, झालं का सगळ्यांचं जेवण बिवण? मी आली बघा जेवण करून, ह्या ड्युटीवर आली बघा आज मसराच्या व मसर सोडून घेऊन आले इकडं. म्हणलं चला जाऊया मसर घेऊन म्हणलं. आणि माझ्यासोबत अनुराधा आली. थांबा तुम्हाला दावते. अनुराधा इकडे हो का, अनुराधा आली या, दिसली का? मग माझ्यापाशीच कार्प होत ती बांधलंय बघा अनुराधाला. आली काठी घेऊन पळत ती आली हाणतच. मग बघा इकडे गाडी आली या. कशाला आली गाडी सांगा? अनुराधाला न्यायला आली व. मला वाटलं मलाच न्यायला आली आणि मसर कुठं सोडायची. या काही अनुराधा उन्हात आली म्हणून अनुराधाला न्यायला अनुजा आणि अनुजाचा पप्पा आले. ती अनुजा कशी झोपली गाडीवर? अनु ऐ तिला नुसतो गाडी झालं म्हणजे दुसऱ्या कुणाचं ध्यान होत नाही. इकडे बघा इकडं. ऐ नकतो कशाला आली इकडं? म्हशी चालले की पळून? दीदीला न्यायला आली वे. हा म्हणतोय बघितलं का? लय आगाव आहे. बसायचं की एकटीनच घरी? आ दीदीला देऊ वे, इथं बसवून देऊ दीदीला वे. बसू देत नाही मोहर कोणाला. जर तिच्या मोहर कोणी एखादी पोरगी बसली का माघार ढकलून देते का, तिला मोहरच दिसत नाही ना. बघा मसर इकडे चालली बघा आता निवांत हिंडते ती बघा मसर. तुम्हाला एक सांगती, आता घरापाशी ती मोरगासाला मका काढल्यापासून तिथंच हिंडत होती बरं का मसर शेरड. इकडं काय रानात मसर शेरड आणलीच नाही ती, अजून बी शेरड काय आणली नाही ती बरं का इकडं, मसरच तेवढी मी आणली ती या. पण मी आली इथं तर एक बिचार कुशाल जनावर चारायला लावून बसलं इथं. बघितलं का माणसं ज्या त्याच्या कामात असली काही जनावर की अशी पिडते ती. अव म्हणजे तुम्ही म्हणचाल माळ्याचा आहे ह्यात हिंडू द्यायची, आपण पैसे दिले तर ह्या माळाच्या चगळाला सुद्धा एवढी मसर कशा जगवायची? पैसे देऊन रान घेतलं ही माळाचं चगाळ चाळाय चारायला. अशी जर लोक करायला लागली तर काय काय मग काय करायचं माणसानं सांगा तुम्ही? हम्म आधीच ह्या बांधाचं त्या बांधाला कोण कोणाला जाऊ देत नाही, म्हणून एवढी पडाक रानं घ्यायला लागते ती बघा अशी. तर जित्राबा अडवाय जागा राहते या नाही. उन्हाळ्या पावसाळ्या कुठं न्यायची जित्राब? आणि आपल्या जित्राबाला सवा आहे हिंडून फिरून खायची. दावणीवर किती बी घाला त्यांना, मकाची कांदाड घाला, ती हाय अशी गोष्टी ठेवणार. पण दोन तास जरी हिंडवून आणली तर त्यांचं बघा बघताय म्हणजे खाते ती वैर बिरण घरी. तरी चाललं बघा आता घेऊन पोरं चालले ते तेव्हा चाललं खाली तिकडे खालनं चालले ते वाटतं. आज कुठे गेली गाडी? हा तेव्हा तिकडे गेली ती. तर आले बघा आज जनावराकडं खाऊन पिऊन. पाणी काय आणलं नाही ह्यांनी बी गाडीला आणलं होतं का नव्हतं मी बघितलंच नाही, गेलं ते बी.
आता आज ताण लागली तर लय अवघड आहे. जरा फोन करायचा पण अजून यांना एक आणते ते गाडीवर. मग ती जनावर राखायची कितीच पडली बघा. एकानं राखायचं जनावर, एकानं आणायचं पाणी. अहो मसर सोडली ती पळाली का नाही, त्यामुळं काय कळलंच नाही. बाटली भरलेली तिथंच राहिली आणि सगळं तिथंच राहिलं, त्यामुळं काय कळलंच नाही मला बघा. तर तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण बिवण, काय चाललंय काय नाही कमेंट मध्ये हाल हवा सांगत राहत जावं, म्हणजे कसं जीवाला बरं वाटतं व्हायचं की तुमचं बी हाल हवा ही समजली म्हणजे मनाला कुठंतरी बरं वाटतं बघा. मसर बघा खुशाल खाते ती या. आता काय करते ती दोन वाजस तर दोन अडीच वाजस तर चांगलं चगाळ खाते ती. पुन्हा ताण लागते त्यांना, पाण्याचा टाइम होतो या. मग त्यांना इकडे तळ्याकडे न्यायचं पाणी पाजाय, थोडी पाण्यात अर्धाभर तास दहा पंधरा मिनिटं बसवायची, पाटीगार करायची, मग पुन्हा त्याला अजून सगळा लावायची, मग खाते ती जरा चांगली. जत्रा राखायचं सारखं सतत पाय चालू ठेवायला लागतं, त्यांच्या पायासारखं आपलं बी पाय चालू. जनावर चरते ते का आपण चरतोय हेच कळत नाही. बरोबर आहे का नाही? का तर जित्राब जिकडे जाईल तिकडे गेलं तर परवडतंय बघा. तर एकदा जर उधळली एका जागी आपण बसलो खाते ती म्हणून, आणि एकदा जर मसर शेरड उधळली तर पुन्हा काय ऐकत नाही ती. ही हेत ना उधळते तिथे कुठल्या टोकाला जाऊन थांबतेली सांगताच येत नाही. आणि महाग जर माणूस पळत राहिलं ना जादाच पळते ती. त्यामुळे त्यांच्यासोबत असलं आपलं फिरलेलं रेप राईट केलेलं चांगलं आहे, आहे का नाही? कारण आपला बी व्यायाम तेवढाच जत्रा बाजायला. मग ती काय म्हणते, ती वॉकिंग करण्यापेक्षा जनावराकडची वॉकिंग लय भारी आहे या. सिटीतल्या लोकांना मी सांगते या, आमच्या माळाला जनावर राखू लागाय मसर शेरड, मला बी कोणी कोणी एका बाजूने हातभार लागल, तुमच्या बी पायाचं व्यायाम होईल. ते जिम आणि फिम जिम मध्ये चालते ते, पण पाय तिथल्या तिथंच असते ते या. ते बघितलंय मी टीव्हीत वा जिम लावलेली, ती जिम मध्ये अशी चालते ती अशी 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 अशी, पण पाय तर तिथंच असते ते, आणि ती मशीन तसंच आहे, पण पळण्यासारखं वाटतंय राव ती. आता मस्त यंत्रणा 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 निघले ते या, कशाचं बी यंत्रच निघलंय, चालायचं यंत्र. अहो ती मी तर टीव्हीत बघितलं, त्या बुटाला चाक आहे ते, ते घातलं बूट का पळत राहते त्या गाडीच्या चाकावानी, कुठं बी जाताय पळत, शेंडेला चाक बसवली ती या. असलं बी लय काय काय बघायला मिळतंय बघा टीव्हीत नाही. आणि ते चपात्या करायचं बायासने नॅट नको काय नको बघा. मशीन आहे कणकीचा गोळा टाकायचा, लाटून बिन भाजून बी तयार, आणि टर फुगलेलं धावतंय अजून. खरं का खोटं कोणा टाव, पण त्याला आपल्यासारखं आहे का की बाबा थोडी लाटली की पुन्हा थोड्या गुड्या करून आपण दुमडून कसं लाटतो तसं आहे का त्याला?
काय बी निघालंय, जाऊ द्या, काय करायचं. मसर बघा एक मागच राहिली बघा तिकडं. हो हो ही म्हशी इकडं चरायला लागले ते अशा. म्हणलं चला आज जावं आपण तरी, काय घरी बसून बी बघा दिवस जात नाही, त्यामुळे म्हणलं चला रानात जाऊया आपलं. मसर शेरड दुट्टी भारी आहे आपली, काय करायचं. दुट्टी खरं ही जनावराकडचीच भारी बरं का. आपल्या बी शरीराचा व्यायाम होतोय, चार घास ज्यादा जात येतय आणि एक ती एक काम, झंझट नको फिंजट नको काय नको, अमुक झालं तमुक झालं काय डोक्याला टेन्शन येत नाही बघा. माळाला एकटा जीव सदाशिव. खरंच बर का, मला तर एक एक वेळेस असं वाटतं की लग्न करून संसारात पडून लेकर बाळ कुटुंब ह्यात उगाचच गुंतून गेली या. काय करायचं, आपलं बी चालत नव्हतं त्यावेळेस. आपल्या आई वडिलांनी दिलं लगीन लावून, आलो नांदायला, केला परपंचा. आणि आता परपंचात अशा काय गोष्टी होत्या की समजा सोडून देऊन कुठं तर माळाआड जावं वाटतं, पण जाऊन काय करणार. तीन तीन आपल्या लक्ष्मी आहेत की सोन्यासारख्या, त्यांना सोडून जा वाटत नाही व, त्यामुळं त्यांच्या तोंडाकडे बघून राहावं लागतंय. वैताग एकान दिवशी एखाद्या गोष्टीचा एवढा जर वैताग वैताग घेऊन जातो म्हणा लय टेन्शन येतं राव. खरंच संसारात म्हणलं का नाही किरकोळ गोष्ट, पण टेन्शन लय येतं. ती टेन्शन कुठं जाऊन काय होईल जीवाचं सांगता येत नाही. असं दात दात चावायचं आपलं आपलं गप्प बसायचं, किती बी त्रास झाला तरी असं ठरवलंय. ठरवलं तरी काहीतरी बोचते त्या गोष्टी, कुचक्या गोष्टी, खरंच लय जीवावर घाव घालते त्या. म्हणजे मनाला एवढं जर वेदना होते त्या गोष्टीनं हे बोलायलाच नको. म्हणून आज म्हणलं चला घरी बसून बसून लय टेन्शन येतंय, लय म्हणजे लय प्रमाणापेक्षा जास्त. ह्याने म्हणत होता मी जातो मसराकडचा पोरं घेऊन घरी, अनुजाला आणि ही मी कुठं सांभाळू. नाही म्हणलं घ्या अनुजाला, झोपतीये पुन्हा खातीवरच, आता तिचं काय टेन्शन नाही हो. बिस्किट दिलं खातीये, दूध पाजलं पितीये, काय टेन्शन नाही म्हणलं द्या करा तुम्हीच तेवढं म्हणलं आजच्या दिवस. आता मला आजचा दिवस तर जरा मोकळा श्वास घेऊ द्या, म्हणजे कुठं तरी टेन्शन मधनं जरा मुक्त होईल. बरोबर आहे का नाही? असतंय काय तर किरकोळ टेन्शन. जाऊ द्या, बाय.